आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक व्याख्याता ब्रह्माकुमारी शिवानी दिदी यांच्या नारायणगाव येथील जीवन जीने की कला ह्या विषयावरील व्याख्यानानंतर ब्रह्मकुमारी केंद्रात 3 दिवसीय शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद.
काल आपला शिवानी दिदींचा जो कार्यक्रम झाला त्यात सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे बरेच जण त्या ठिकाणी आले होते, सगळ्यांनी खूप छान ऐकलं आणि त्यात दिदींनी शिबिरासाठी 3 दिवस मागितले होते. 3 दिवस कोण शिबिर करू शकतं, तर त्याच्यासाठी आज जो आहे तो खूप मोठा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आज जवळजवळ 100च्याही पुढे भाई बहिणी येऊन त्यांनी पहिल्या दिवसाचा सेशन जो आहे आत्मा आणि परमात्मा हा सेशन त्यांनी अटेंड केला आणि त्याच्यावरतीच मेडिटेशन पण घेण्यात आलं. तर उद्यापासून सुद्धा आपण जर जास्त प्रमाणात अजून असतील तर आपण 2 बॅच 3 बॅच पण करू शकतो. त्यामध्ये कुणाला जर 3 ते 4 किंवा 4 ते 5 असा जर करायचा असेल तर आपण तोही सेशन घेऊ शकतो. आणि सकाळी मॉर्निंग वॉकला मॉर्निंगला सुद्धा जर कोणी म्हटलं की आम्हाला सकाळी 7 ते 8 घ्या तर 7 ते 8 पण आपण एक बॅच करू शकतो. तर आज जवळजवळ 100च्या पुढे आत्ता सगळेजण आले होते, त्यांनी खूप छान पद्धतीनं पहिला सेशन जो आहे तो ऐकला त्यांनी आणि असाच रोज 3 दिवस आपलं चालेल. यानंतर 7 दिवसाचा सुद्धा आपला कोर्स असतो, हा कंटिन्यू 7 दिवसाचा कोर्स पण आपला केला जाईल. ज्याला वाटतंय आपण 7 दिवसाचा कोर्स करावं आणि आपलं मेडिटेशन जे अजून ते पक्कं झालं पाहिजे तर त्यांचा 7 दिवसाचा पण कोर्स आणि मेडिटेशन घेतलं जाईल. ओम शांती. त्यांच्याद्वारा जसं गाडीचा काचेमधून तो काय करतो ड्रायव्हर, समोरच्या काचेतनं तो सगळ्या गाडीचं नियंत्रण ठेवतो, तसं आत्मा सुद्धा या 2 डोळ्यांमधून संपूर्ण शरीराचं नियंत्रण ठेवतो. म्हणून आत्मा डोळ्याद्वारा बघतो, आत्मा कानाद्वारा ऐकतो, आत्मा मुखाद्वारा बोलतो.